हॉटेल भाग्यश्री मटन फ्राय झालेला आहे. शीट यार, अख्खा मूड गेला. जायच्या टायमालाच गाडीने वाट लावली. तर बघू शकता, मोठी पायापेक्षा चप्पल. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा त्याच फार्म हाऊस आणि त्याच ह्याच्यामध्ये. आता एक मेंबर जास्त आहे आणि फार्म हाऊस बघू शकता, अतिशय सुंदर हिरवगार झालेलं आहे. आणि तिकडं आता आमचा चालू आहे जेवणाची तयारी. आता बघू, आमचा अजून दोन प्लेयर आले नाही, ते आल्यावर सुरुवात करू खाया प्यायला. बघू शकता, आता पूर्ण तयारी आणि गॅस पण वरती, म्हणजे त्रासच नाही अजिबात. आणि ते मिक्सिंग चालू आहे. आणि आता मेनू थोडासा चेंज आहे. याच्यामध्ये आहे चिकन, तिकडं आहे मटन आणि चना कोळीवाडा येतं अजून. आणि सलाड बिलाड सगळं आणले, कांदा बिंदा सगळा कापून ठेवले. आणि त्याला शिजत नाही तर कबाब तालासाठी तयारी आहे. आणि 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 आता कबाब कालवाचं बाकी आहे. काय पाहिजे होतं? हॉटेल भाग्यश्री मटन फ्राय झालेलं आहे.
पाणी.
हे मागल्या पटकन घाला सांग, पाणी घे. पाणी गेले, आता मजा येईल. अजून दोन प्लेयर याचं बाकी आहेत, म्हणून आम्ही कबाब तलीत नाही घेतलं. ते आमची तयारी सगळी झालेली आहे. कबाब ठेवले आणि मॅग्नेट करून सगळा खालती. तर त्यावेळेला आमची सगळा चालवल, पार्टीत चालवल जोरान. बघू शकता, मीठ कमी जास्ती झाले का, त्याच्यासाठी आम्ही या चालू आहे. बघू शकता, सुविधा तर एक नंबर आहे. आवरा मोठा परमनंट बेड आहे डायरेक्ट आणि इन्व्हर्टर पण आहे. लाईट बीट एकदम कडक सुविधा आहे. फक्त AC लावायचा बाकी, थोडा थोडासा काम बाकी आहे. इथं एक या होणार आहे नाचासाठी वरचं फवारा आणि त्याच्यामध्ये वायफाय, DJ बीजे सगळं आहे. थोडीशी टेस्ट बीस केली, कसा झाले, ओके ओके आहे. तर बघू शकता. मटन टेस्ट करायला जाऊन दे आता. मटन झाले बोलतो, कारण की खास मटण हटे, चिकन काय काव पण खातो आपण, मटन अवकाली खात असतो. आणि आमचा कुक आहे शिदान मागे. तर बघू शकता कशी टेस्ट झाली, तुम्हाला दाखवतो मी. बघू शकता.
कोणाला मटण बिटन बनवायचं तर मला बिंदास कॉन्टॅक्ट करा, मी सांगा. बनवते बघा, असं बनवते बघा, रस्सा बघा एकदम दाट.
तरी तरी
टेस्ट बघ बाबा.
हॉटेल भाग्यश्री.
बाबा, मी नाही बनवत.
खायलाच पाहिजे.
सिद्धाने एक पीस कर ना मटणाचा, टेस्ट करायलाच पाहिजे.
बुकिंग आहे पीस.
हे आलं आलं काय?
अरे मयुरेश, अख्खं नियोजन केलं ना.
तो वाटच बघतं, कवा टाकताना कवा खायला भेटतं, पण काही चान्स भेटत नाही. तो तिथं हाजीर असतं, त्यालाच भेटतं खायला. हाजीर तो वजीर असा करून आता आम्ही उऱ्या खातो. चला, लाईक करा आणि फॉलो करा. स्विमिंग पूल तर जामच मोठे आहे, उडी खायला एक नंबर मजा येते. हो, काचं रे का पटकन <coughs> बदपुरी वाय.
ते चला, पाणी येईल म्हणून मोबाईल ठेवून दे, नाही तर मोबाईलमध्ये पाणी गेला तर वाट लागेल, चार्जिंगला पण नाही लागणार, मोबाईल पण खोला लागेल. म्हणून दोन्ही पण मोबाईल चालवले. तर दम लागला एकच उडीमध्ये, पाणी जाम झाले ना म्हणून. हो हो, शकता पाण्याची दमदार एंट्री झालेली आहे. आणि चला, तो इथं बघू शकता धबधबा. नंतर चणा आणलेला आहे, चणा उकडवायला घेतले. काय झालं? बघू शकता अतिशय सुंदर असं वातावरण झालेलं आहे. पाणी पण गेलेलं आहे, पाणी येता जातात आहे, मोसम तसं आहे पाण्याचा. आलं पाला ते काही. काय करता असं? राहुल बघ. मथुरवाला कुठे आहे? तर बघू शकता सगळं ठकलं आता, कारण की पाणी पण लई जोरान पडलं आणि त्याच्यामध्ये त्याचा तो बसले, हे तिघं इकडं बसले, बाकीचा सात जण का सहा जण आतमध्ये आहेत. मित्रांनो, लई पवलो आणि दाढी बघा कशी फुलले, असं वाटतं विक लावले. आणि बघू शकतो वातावरण लयच खतरनाक झाले, डायरेक्ट काला काला पडले, एवढा खतरनाक पाणी उठले. म्हणून आता मी कबाब तलीत घेतल्या आणि
50,000 50,000 अकाउंटला.
खरंच का?
हो, शपथ.
<laughs> 50,000 पडला असा वाटला, पण नाही पडला. भोल्यान चुकून मेसेज चुकीचा आला. तर चला, तर बघू शकता लय आराम चालले, फिट पावलो आम्ही. <laughs> लगेच एक दिवस मुक्काम वारी हो मित्रांनो, म्हणून मी लवकर येत नव्हतो. 12 वाजता घरच्या निघलो, 1 वाजता इथं पोचलो. 1 वाजता पोचलो, त्याचाच गैरफायदा झालेला आहे, कारण की अख्खं अंग धावून धावून आवर कटालं ना, म्हणून लवकर यायला कटाला इथं. आता जाऊन अख्खं असं ताणून झोपलं तिकडं, म्हणून लवकर यायचा नाही, थोडासा लेट यायचा, दुपारी यायचा जेवून खाऊन, तेव्हा मजा आहे. नाही तर आता काय ती कुत्री घुसला ना तिकडे. चला मित्रांनो, भात घातलेला आहे. बघू थांब रे, मी भात घातली, बघून येऊ ना जमतं का. सुमरूट नका रे घालू. अरे या कोलं पण नाही, कसा गावाचा आयला म्हणत तो.
हे घे ना या पप्पा, टाक ना मी.
राखेल तर उघडाच घेतलं. बघू शकता आता भात कसा काय होता आम्हाला त्या माहिती. हे झाला झाला, हे झाले ते त्याच्या पचकाट पचकाट झाले, पचकाट झाले पण
या घाटा मार कालीमध्ये लागला.
झाले काय लाईट चालू? लाईटच नाही भेटली बोल. मित्रांनो बघू शकता भात एकदम ओके ओके झाले, फक्त मध्ये थोडासा लागला तो मिस्टेक झाली थोडीशी. आमचा कुक धीरज पाटील आहे आज. तर बघू शकता मोठी पायापेक्षा चप्पल. तर बघू चला आता जेवायचं कोण कोण बाकी आहे, की उद्या उपास चालू होईल म्हणून फाटावर जेवतील. इथे शिलीप मारायचं वातावरण आहे, तर भाजी गरम करीत ठेवलेले. तर चला मित्रांनो, आताच्या पुरती एवढा. सकाळी काही झाला तर ठीक, कारण की होलच, कारण की आता आम्ही कमी अंघोळ धावले, सकाळच्या उठल्यावर धावलो तर धावू, नाही तर निघू घरी, कारण की पावसाचं वातावरण आहे, काही सांगता येई नाही, पाणी बी लागला मग काय करायचा. तर चला आता सकाळी भेटू, तोपर्यंत शुभरात्री. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग झालेली आहे ना. आता सगळं कपडे बदल, सगळे वालं कपडे घातल्यान, आता अंग धावायला सुरुवात होईल. मना ढकल तिला पुरं नाही यांना नाही अंग धावायला नाही. आई तयारी आहे, तयारी आहे. तर कोणी झोपला नाही, झोपला तर झोपला, उठला तर उठला, नुसता गोंगाट घालता ना उठल्यावर. मित्रांनो अंग धावायला काही नाही, 2-3 डुबक्या मारल्या. बघा तर कोणची इच्छा असेल तर धावाची, नाही तर अजिबात धावणार नाही, कारण की एकाला करता पूर्ण एक पण अंग धावायला ये नाही. तो राख्याने तर गंडवला. राख्या मजाक नको करू. नाही आले हागडम बाबा. सकाळीच पाण्याचं आगमन झालेलं आहे. यांचे फोटो काही खपत नाही, फिट फोटो काढता नाही. पटकन घे, पाणी आले इथं. ते बासनी ठेवले.
ह्यो तर निसता काय फोटोच काढतो.
चला गाईज, आता उरी बघा. चला चला चला.
आला पिसाले पिसाले वाघ पिसाले डोका.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आला आला पिसाले पिसाले पिसाले. हे मोबाईल वर नका ना.
पाणी पडतं म्हणून का फोटो काढायला भेटणार नाही वाटत नाही. बघू भेटला तर जाऊ नक्कीच. आमच्याकडे सध्या छत्री नाही, ती छत्री आणायला इथल्या 3 का 4 किलोमीटर आहे तिकडे गेले आणायला गुंड्याला. आमचा मॉडेल आहे ह्यो. लयच फोटो काढतो, 50 फोटो काढला असतील आतापर्यंत कालपासून. आणि आज एकादशी आहे तर शेंगा पण आणल्या घरून. बघूया 2 किलो शेंगा आणल्या खायला 9 10 9. बघू आता कशा झाल्या शेंगा. शेंगा तर चांगलेच झाले असेल. वॉटरफॉल पण जवळच आहे, बघू शकता. अतिशय सुंदर असं वातावरण. वॉटरफॉल म्हणजे फार्म हाऊसमध्ये सगळं आनंद भेटला आम्हाला. फक्त झोपायलाच भेटला नाही कारण की चार्जिंगला लावून लावून नको गेला यावी. फायनली शेंगा शिजलेल्या आहेत का नाही त्यात बघायला चालू आहे. हो तिघं तिघं बिलाग नाही नाही असं कलर बघून तर असं वाटतं कच्च्याच होत अजून. जास्ती नाही, आम्ही एक घंटा थांबू कारण की पाणी पण कमी होणार नाही. पाणी चिमचिम चालूच राहणार कारण की आज संडे आहे. तर छत्री आली का आम्ही जरा फोटोशूट करू थोडाफार पावसामध्ये. भर पावसात फोटोशूट झाला तर मग ते बरं वाटतं. नवीन कपडे ओलं करून निघू घरी. जाताना जुनं कपडे घालूनच जाऊ, वाला वाला निसता. हे पोऱ्या ना कमीत कमी 3 जोर आणले आणि नुसतं ना दबादब फोटो फोटो काढतं. काय माहीत कसला यार आहे एवढा तर खतरनाक. स्विमिंग पूल पण आता थंडा झाला जीवा. करामत करामत.
राख्याची गाडी.
राख्या बोलते गाडी सात नाही सोडणार बोलते.
पांड्या पडलाची.
तर मित्रांनो लय आता खतरनाक पाणी अख्खा एक रात गाडी पाण्यात होती म्हणून फॉर्म फॉर्म झालेलं आहे. चला रे आपण घरी चला येईल.
चल रे आखे गाडी गाडी बाहेर चल.
शीट यार अख्खा मूड गेला. जायच्या टायमालाच गाडीने वाट लावली. तर चला आता धक्का स्टार न्यायला लागेल डायरेक्ट 5 किलोमीटर इथल्या तवा गॅरेज भेटल. चला लय वाट लागली आता. गाडीने काही साथ सोडली आमची. एवढ्या साप्याशा इथं टिटवाले भरून आलो ना, आता गाडी बंद पडली. Bye bye. झाली चालू झाली.
तर बघू शकता रस्ता अख्खा जंगली आहे, म्हणजे थोडे थोडेसे कांडे गेले नाही, रस्ता एकदम ओके मध्ये आहे. तर ती गाडी चालू आहे नाही ना आता, त्याच्यामुळे आम्ही टेन्शन लावू, कारण की 5 किलोमीटर तो आपला या गॅरेज आहे इस्कुरू इस्कुरू. बघू शकता त्या सरपंच नाही, त्याच्यामुळे चांगला चांगला रस्ता आहे. बघू शकता बाबा पुरं चिखल बघ. चला आपल्या ब्लॉगला एंड करतो, कारण की पाण्यामुळं ब्लॉग करता येणार नाही. तर चला मित्रांनो, गाडी चालू होईल नाही होणार काय भरोसा नाही. तर आपला ब्लॉगला इथेच एंड करतो, भेटून एक ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.